नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढील ग्रुपला पाठवा. आजची बातमी.
या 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 सगळे या या या.
मनोहर पोटे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी शिवसेना शिंदे गट नंदू ताडे, वैशाली ताडे, पूजा ढोले, रोहिणी राऊत, आरती आडणे, सुषमा शिंदे, मनीषा ढोले, मनीषा कांबळे व चालक मालक संघटना पदाधिकारी व झुंझरुक तात्या व आगाव भाऊसाहेब, नितीन गायकवाड, अनिल हिरडे उपस्थित होते.
या या ना सगळेजण या ना, हे या ना, या ना, या. माजी नगराध्यक्ष मनोदादा पोटे आणि शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख यांचा आज वाढदिवस आहे. परंतु आज श्रीगोंदा शहरामध्ये माझा एक सामान्य माणूस, दिनदलित समाजाचा माणूस, आज मी या शहरामध्ये काम करत असताना मनोहर पोटेसारख्या एका माणसाला की नंदू ताडे कोणत्या समाजाचा आहे, काय समाजाचा आहे, ही समाज न बघता आज आव्हाड भाऊसाहेब, सुजूक तात्या, ही सर्व जमलेल्या लोकांना माझे माझी एक विनंती आहे, मनोदादाचं मन मोठं किती, मनोदादांनी काय करायचं शहरासाठी, हा संकल्प मनोदादांच्या डोक्यामध्ये होता. मनोदादांना म्हणलं, मनोदादा ही राम मंदिर भंगलेलं आहे, ह्याच्या मूर्त्या तुटलेल्या आहे, पण ही राम मंदिर उभा करायचं मनोदादा. तर म्हणलं आपल्याला काय करावं लागणार? तर मनोदादा म्हणले काय करावं लागेल नेमकं? तर मनोदादा म्हणलो ही मंदिर प्रभू रामचंद्राचं मंदिर आहे आणि त्यांच्या मनातलं मंदिर आहे, ते उभा करण्याची संकल्प आपली आहे, पण साथ तुमची पाहिजे. मनोदादासारखा एक माणूस नगरपालिकेमध्ये एक बादशाह म्हणून काम करणारा माणूस नगरपालिकेमध्ये त्या टायमाला ठराव केला की हाय बाजारावर आरक्षणची जागा असली तरी ह्या मंदिराला काय द्यायचं ते घ्या, ही आणि मंदिर उभा राहिलं पाहिजे, हा संकल्प करणारा मोठ्या मनाचा माणूस हा मनोहर पोटे आहे. मनोहर पोटे यांनी तो निर्णय केल्यानंतर फटाकड्याच्या दुकानाच्या बाबतीतून मनोहर दादांनी आम्हाला निर्णय केला. फटाकड्याच्या दुकानदाराला सांगितलं इथं काय करायचं तिथं करा, पण राम मंदिर उभा राहिलं पाहिजे, या शहराच्या वैभवामध्ये भर पडले पाहिजे. मग नाही त्या टायमाला मनोहर दादांनी मदत केली, पण बघा ना बघता बघता काय साम्राज्य आलं. त्या दिवशी अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्र बसले, त्याच टायमाला, त्याच मुहूर्ताला, त्याच वेळेला, त्याच टायमिंगला बसले. आणि त्या टायमाला मनोदादा म्हणलो अहो सत्तर एक लाख रुपये दिले. मनोदादा म्हणले गपचूप बस, काय लागतंय ते मला सांग, मी देतो, कुणाला माझं नाव सांगू नको. हे मोठ्या मनाचा माणूस हा मनोदादा.
आज आपल्या राम मंदिरामध्ये आमचे सहकारी व शिवसेनेचे तालुका प्रमुख नंदुशेठ ताडे असतील, त्याचबरोबर आमचे यात्रा कमिटीचे आगाऊ भाऊसाहेब सुदाम तात्या, चालक मालक संघाची सगळी टीम, उपस्थित सर्वच माझ्यावर प्रेम करून आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात. प्रथम आपला सर्वांचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो. आणि नंदू शेठने जी माझी आज स्तुती केली, एवढं काय काम पण पुन्हा फुलाची पाकळी शंभर टक्के राम मंदिरासाठी आपण प्रयत्न केले.
नाही आहे.
गेल्या सात आठ दहा जशी सुरुवात झाली तसं नंदू शेठला प्रत्येक गोष्टीत सहकार्य करण्याचा प्रयत्न केला आणि इथं प्रभू श्रीरामांचं या ठिकाणी मंदिर उभारलं गेलं. ही एक चांगली गोष्ट माझ्या हातातून या ठिकाणी घडलेली आहे आणि प्रभू रामाची सेवा करण्याची मला नंदू शेठमुळं संधी भेटली आणि आपण सर्वांनी नंदू शेठ या ठिकाणी बोलवलं, मान सन्मान केला, त्याबद्दल मी आपणा सर्वांचे वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्याबद्दल सर्वांचे मनापासून या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.
जय श्रीराम.